आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्रेसष्ट रुपयाने कमी झाले. मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव हे अचानक खाली आलेले होते. तशातच आज सोन्याचे भाव हे त्रेसष्ट रुपयाने कमी झाले. बावीस कॅरेट सोन्याचे भाव आपण आता पाहूया. आठ ऑगस्ट रोजी एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार तीनशे सहा रुपये व दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत त्रेसष्ट हजार साठ रुपये. आता चोवीस कॅरेट सोन्याचे भाव पाहूया. आठ ऑगस्ट रोजी एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये व दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत अडुसष्ट हजार आठशे त्रेचाळीस रुपये. पुढे आपण पाहूया चांदीचा भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचा चांदीचा भाव हा आठ ऑगस्ट रोजी आहे अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे रुपये. एक किलो चांदीचा भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचा भाव आहे अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे रुपये. त्यानंतर आपण आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहे. त्यामध्ये शुद्धतेनुसार दहा ग्रॅमचा भाव असेल नऊशे नव्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे अडुसष्ट हजार आठशे त्रेचाळीस रुपयांचे, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे अडुसष्ट हजार पाचशे सदुसष्ट रुपयांचे, नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे त्रेसष्ट हजार साठ रुपयांचे, सातशे पन्नास शुद्धतेचं सोनं आहे एकावन्न हजार सहाशे बत्तीस रुपयांचे, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोनं आहे चाळीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपयांचे, नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे रुपयांची. मागील काही दिवसांपासूनचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व रोजचे सोन्याचे भाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.